देवी माझे पाव माझे नवसाला, देवी माझे पाव माझे नवसाला. मॉर्निंग, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ड्रेसिंग बघून समजलं असेल मी कुठं चाललो, पण भाई यो मी पालखीला चाललो असेल तरी यो टेस्ट मॅच केला चालले. खेळ गॉगल भारी आहे. कितीला घेतला?
800 रुपये.
800. तर बघा आपला 100 रुपयाचा गॉगल नाही 800 रुपयाचा गॉगल. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा कोण भारी दिसतं. मी लावला नाही गॉगल, पण नंतर लावीन मी 100%. जरा पाया पडायला लावे बघ, जा पाया पर पैसे वैसे देईल तो.
नको आता तुम्हाला फोटो बस झाला.
तर काय सगळ्यांना तुम्हाला आधी जय एकवीरा, जय आगरी कोली. तर नक्कीच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जी काय कॉमेडी आहे ती हे 5 दिवसां कंटिन्यू ब्लॉग टाकून मी दाखवणार आहो, तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. ते याला आले आता टेन्शन, कसलं आले माहीत नाही, जाम टेन्शन आले.
तुम्ही एक फोटो.
आणि एक माणूस आहे, एक व्यक्ती आहे आमच्या जोडीची, ती बाई अशी आहे ना का त्यांनी बॅग पण भरले नव्हती. आता बॅग भरले ना, रात पण फोन पण उचलत नव्हता, आता फोन उचलले त्यांनी. निघायच्या टायमावर फोन उचलले ना, भाई सांगतो मी पण येता बोलता ना, रात्रीपासून फोन उचलला नाही. तुम्हाला दाखवतो नक्कीच, ती भेटेल आपल्याला, जोडेल आपल्या ब्लॉगमध्ये. तर चला कंटिन्यू ब्लॉगमध्ये भेटू थोड्या वेळानंतर. भाई आवरा नाही आणि आवरा बेकार डोका घाले ना का पालखी निघली असेल का नाही माहीत नाही, पण असा माझा डोका तापले आले. त्याला सांगले आता वापस तुला कवा घ्यायला येणार नाही, किती पण काय पण झाला कुठं पण जायला असेल तरी याला घ्यायला येणार नाही मी. कारण की त्या दिवशी फॉर्म भरायला झाला तेव्हा पण त्यांनी एक तास टाइमपास केला ना. आता इथं झाला अर्धा तास झाला थांबल्यावर. यो तर पूर्ण या माहीत आहे का कवा पण किती आज ती बोल र आवरा काला वरटत. यो वाचला आता फोन गेलता का मी डायरेक्ट टाकून जाण, जाम वाचलास का आता. यो लास्ट फोन गेलता हो टाकून चाललो, ज्याला बरोबर तिकडे सोडायला असाच. आता उतर ना,
मला टाकी
चल त्याला घेतो का तिकडं याला
चल
मामा इथे बोल ना बस चल. या. तुला यो लास्ट लास्ट कॉलिंग होती का टाकून चाललो मी.
बाय बाय.
हो ना आता बस बस नाही भाई, याच्या पुढे तुला कवा घ्यायला येणार नाही. हा काही यांनी सांगलेलं आहे म्हणा का मी आजपासून फालतूगिरी सोडीन, पण मला तर वाटतं यांनी फालतूगिरी सोडली तर फालतूगिरीला लाज वाटेल.
हे बरं MC stand.
हा MC stand कुठला स्टँड?
MC stand नाही, बस स्टँड.
आज तुझा भेवंडीचे ST स्टँडवर जाऊन जीव चालले तुझा, MC stand बनायला चालले.
मिरची स्टँड, मिरची स्टँड.
कुठल्या ST ला घेतला गॉगल?
एसटीवरच्या नाही, ज्या आईला तर नाही, RK मधल्या
हो मित्र तुझा.
दोस्त आहेत आपले.
तर काहीच आपल्याला झाले टाइम आता पोचायला, तर माहीत नाही अजून निघल्या का नाही.
का टाइम झाला यार, डीजे वाजवायला.
तर बघू. गाडी आणले, गाडी लावली मावशी यांचे. फालतू कितीला लाज वाटेल भाई. तर नक्कीच मराठी माणसाचा सेंटा क्लॉज. चला आता भेटू पुढे. वाघ आले वाघ. तर बोला एकविरा माते की जय. तर चला आता निघलो आम्ही प्रतीच्या प्रवासाकडे, चालत निघलो. या असंच मोठं युट्यूबवर जास्त सबस्क्राईब झालं ना का मग गरीबाई फोन केल्यावर फोन पण उचलत नाही. म्हणून काहीच बघा कसं आहे, असं मोठं सबस्क्राईब वाढलं ना का मग फोन पण उचलत नाही. आमचं कट करतात नाही भाई, तोंडावर फोन कट करतात. तर नक्कीच भाऊचा नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब करा भाई पटापट पटापट. ना आपलं पण भाई लवकरच आधार करा कम्प्लीट, एकविरेला पोहोचपर्यंत.
तर काही माहित जाऊन आता भाविक काय, भाविकला आधार दिले,
काही भाविकचं कलेक्टर दिले.
भाविकला आधार दिले भाई आवडता. या भूकल्यान ग आय माऊलीचा I hello I माऊलीचा I I माऊलीचा I I माऊलीचा. टाकले वाटतं का रस्त्यावर जाऊन झोपले बा.
बाबा लड़की का चक्कर, बाबू भैया लड़की का चक्कर.
म्हणून सांगता लग्न का भाई, लग्न करा पण नीट करा. का रस्त्यात झोपायला नाही लागणार तुझ्या खास सिंगल नाही कर, तुम्ही करा रे गरीबाची सिंगल नाही कर. दर वर्षाचे वर्षाला, दर वर्षाचे वर्षाला, आई गाव देवी माते पाव माझे नवसाला, गाव देवी माते पाव माझे नवसाला. आता आम्ही निघलो जेवण करून, थोडा बसल्या भाई, उन्हाचे निघलेलो. पण भाई यांना काय बोलावा, नादा पुढं सर्व आहे भाई. पालखीला आल्यानंतर तो बघा मजा आहे पण. तर गाईज आम्ही आता आले आहो, सामला पिकल्या बरीच.
इतकी गदगदीत भरल्या, गदगदीत इतकी टपाटप पडतात. हे बघा दाखवणार हात पाय करकडल्यानं.
गाईज ही बघा.
Red signal.
पोचला इथून 3.5 किलोमीटर आहे स्टॉप. आणि ही याची नाटका बघा. म्हणून मी सकाळी बोललेलो फालतूगिरीला पण लाज वाटेल. तेव्हा फालतूगिरीला लाज वाटण्या हरकत आहे.
बाई माझ्या एक पण मांडा नाही.
बाई सिग्नल लागले, काय करत?
सिग्नल लागले तामकी बिना नंबरची गाडीला
किती मिनिटं बाकी आहे बघ, टपकून दाखवून तरी बाबा.
चल चल जाऊ, चल निघू चल आपले पाय.
चल गाड्या सुटल्या.
काको काको तुमची
गट क्रमांक 1 पलटो.
काही पूर्ण वाट लागले.
बोलो बोलो इकडे ना.
तर बाई मेट्रो बघा, आमची भेवणी पण येणार आहे मेट्रो, पण ती कवा येईल माहित नाही. पण आता बघायची मजा घेतो आम्ही का मेट्रो भाई अशी असते.
ए कुठं बसलो आपण?
ये ये
भाई जाम थकल्या.
ए कलिंगड
लाल आहे लाल आहे लाल आहे,
लाले लाले थांब थांब, जेव जेव, भूक लागले.
कापून नाही देणार तो. अरे तो कापून नाही देणार, मजा नाही.
अरे चाचा दाम बहुत बड़ा रख रहे.
अरे कापून नाही देणार तो.
भैया सुरी आहे का तुझ्या जवळ?
चाचा लाल निकलना चाहिए फिर.
भैया सुरी आहे का?
काय
काही मर्सडीजचा खालचा मॉडेल भेटलाय पटकन.
Hey, y'all, come look at this.
दाखव ना इकडे, दाखव शीट पाठीमागे.
बाई काय आहे का नाही क्वालिटी, क्वालिटी आहे बाई, क्वालिटी.
मर्सडीजचा कालचा मॉडेल. चावी पण आहे ना का?
काकाची असेल क्वालिटी आहे पण बाई आहे का नाही काय.
हा जागवार दाखव ना तो बघ, जागवार नाही, जागवार काय. आता मी मर्सडीजच्या कालच्या मॉडेल मध्ये बसल्या. आता मी कलिंगड खातो. आम्ही भजी खाता नाही.
नंतर येणार 30 मिनिटं झाले.
फ्रेश बीच झाल्या, मग झोपल्या, भजी बिजी खाल्या, पण मोबाईल स्विच ऑफ होता तर काय करू? नाही याला पोरीचे बोलून जीव चालले. अरे चुकून बोललो, रील बघून जीव चालले. फुल एन्जॉयमेंट चालू आहे. तर काही एन्जॉयमेंट गेली अख्खी.
जेवली का?
बाई आता झोपता, जाम झोपाले नाही बा.
अरे जेवली.
ए what?
हमरा 4 वाजता उठायचं.
गाईज, तुम्ही मी नाही झोपाला, तुम्हाला झोपवला होता.
तर चला कंटिन्यू ब्लॉग बघत राहा, कारण की 505 दिवस ब्लॉग टाकणार आहोत. Bye bye.